मित्रांनो नमस्कार. गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. सध्या मी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बुलढाण्याचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, त्या कॉलेजच्या ठिकाणी मी आहे. अर्थात ही इमारत ती आहे जी कोविडसाठी आपण वापरली होती, जी सध्या स्त्री रुग्णालयासाठी वापरलेली आहे आणि याचा काही भाग हा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी ऑफिस म्हणून आपण सध्या दिलेला आहे. माझ्यासोबत माननीय अधिष्ठाता, ज्यांना आपण डीन म्हणतोय, या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बुलढाण्याचे माननीय डॉक्टर कैलास झिने सर आहेत. त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
मी सरांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत की जे वैद्यकीय महाविद्यालय जे मंजूर झालेलं आहे, 14 जुलै 2023ला ज्याचा GR आला होता आणि जी मंजुरी आपल्याला मिळाली आहे ती नेमकं आता कोणत्या अवस्थेमध्ये आहे? या वर्षीपासून ॲडमिशन होऊ शकतील का?
सध्या आपण बडिंग स्टेजमध्येच आहोत. यावर्षी आपल्याला राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाकडनं ॲडमिशन्स किंवा प्रवेश सुरू करण्याकरता परवानगी मिळालेली नाही आहे. त्यामुळे यावर्षी ॲडमिशन सुरू होतील असं निश्चित सांगता येत नाही. ॲडमिशन सुरू न होण्यासाठी काही सध्या अडचणी आहेत, ज्याच्यामध्ये वैद्यकीय शिक्षकांची कमतरता किंवा उपलब्ध नाही आहेत सध्या.
अनुपलब्धता.
अनुपलब्धता, तसेच इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते अद्याप परिपूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे सध्या यावर्षी NMCने म्हणजे राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगानं आपल्याला प्रवेशाकरता परमिशन नाकार दिली आहे.
सर, माझा एक प्रश्न असा राहणार आहे की नेमक्या महत्वाच्या, म्हणजे अनंत खूप साऱ्या अडचणी असू शकतात, महत्वाच्या अडचणी कोणत्या आहेत की कॉलेज सुरू होण्यासाठी आपल्याला काय काय लागतं महत्वाच्या गोष्टी?
कॉलेज सुरू होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक जागा लागते कॉलेजसाठी. कॉलेजच्या इमारतीमध्ये कमीत कमी 8 डिपार्टमेंट सुरू करण्यासाठी लागतात. एक लायब्ररी लागते. विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी कमीत कमी 4 टीचिंग हॉल लागतात. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे वैद्यकीय शिक्षक ते लागतात. वैद्यकीय शिक्षक म्हणजे कुठलाही डॉक्टर त्याला वैद्यकीय शिक्षक म्हणून आपण नॉमिनेट करू शकत नाही. तर असिस्टंट प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर म्हणजे सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक अशा 3 कॅटेगरी असतात. तर त्याच्यामध्ये MD झाल्यानंतर त्यांना 1 वर्षाचा सिनियर रेसिडेंट, वरिष्ठ निवासी पदाचा त्यांना अनुभव आहे, अशा लोकांना सहाय्यक प्राध्यापक म्हणून नोकरी म्हणजे त्यांची पदस्थापना केली जाते.
पण लागेल टीचिंग.
4 वर्षाचा ज्यांचा अनुभव झालेला आहे त्यांना सहयोगी प्राध्यापक म्हणून नियुक्ती केली जाते आणि सहयोगी प्राध्यापक पदावर कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव याशिवाय 4 जागतिक स्तरावरच्या नियतकालिकामध्ये त्यांचे शोधनिबंध प्रसिद्ध झालेले आहेत.
त्यांना लागेल. प्रकाशित झालेले असावेत.
अशा सहयोगी प्राध्यापकांना प्राध्यापक पदावर नियुक्ती दिली जाते आणि त्याच्यामध्ये काही चिकित्सालयीन विषय आहेत आणि काही अचिकित्सालयीन विषय आहेत. अचिकित्सालयीन विषय म्हणजे जे प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्षाला शिकवले जातात, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री या विषयामध्ये सध्या प्राध्यापक आणि इतर टीचिंग स्टाफ तो उपलब्ध होणं थोडंसं कठीण आहे.
स्टाफ जो आहे
एकाच वेळी अनेक मेडिकल कॉलेज सुरू झाल्यामुळे
इतक्या मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होऊ शकतात.
इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वैद्यकीय शिक्षक
सध्या सर आपल्याकडे किती पदभरती किती झाली आहे मग? आणि आपल्याला मला नेमकं आकड्यांमध्ये सांगा की आपल्याला किती किती जण कोणकोणत्या पदासाठी पाहिजे?
100 MBBSच्या ॲडमिशन्सचं कॉलेज सुरू करण्याकरता कमीत कमी 17 प्राध्यापक लागतात, 27 सहयोगी प्राध्यापक लागतात आणि 41 सहाय्यक प्राध्यापक लागतात. आपल्याकडे सध्या जवळपास एक 12 सहाय्यक प्राध्यापक जे आहेत, एलिजिबल सहाय्यक प्राध्यापक, ते आपल्याकडे त्यापैकी काही जॉईन झालेले आहेत, काही जॉईन होण्यास इच्छुक आहेत. 2 सहयोगी प्राध्यापकांनी आपल्याकडे इच्छुक म्हणजे जॉईन होण्याकरिता आपले इच्छा प्रकट केलेली आहे आणि 2 प्राध्यापकांनी आपल्याकडे
प्रकट केली आहे. येण्यासंदर्भात
येण्यासाठी आपली इच्छा दर्शवली आहे. बाकी यांच्या सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक यांच्या नियुक्त्या शासकीय शासनाच्या स्तरावरून केले जातात.
स्तरावरून. बरोबर.
आपण आपल्याकडे आलेले अर्ज शासनाकडे शिफारसीसह पाठवतो, त्यानंतर त्यांना मंजुरी दिली जाते आणि पाठवले जाते. हे म्हणजे करार पद्धतीवर शिक्षकांच्या नियुक्त्यासाठी आणि इतर जे आहे ह्या नियुक्त्या एकतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजे MPSC मार्फत केले जातात किंवा डिपार्टमेंटल प्रमोशन्स जे आहेत ते देऊन ज्या एलिजिबल कॅन्डिडेट आहेत त्यांचे नियुक्त्या केले जातात.
बरोबर. MPSC मार्फत होतात. बरोबर आहे. तर आणखी हे झालं गोष्टी, आणखी दुसरा जो इतर स्टाफ बाबत किती पदभरती आहे?
यासाठी या संदर्भामध्ये शासनाने 6 मार्च आणि 12 मार्चला बुलढाणा संदर्भामध्ये शासकीय निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. त्याच्यामध्ये ही पदं जाहीर केलेली आहेत, मात्र अद्याप पदभरती झालेली नाही, तर ते प्रोसेसमध्ये आहे, प्रक्रियेमध्ये आहे.
प्रक्रियेमध्ये आहे ते. हा भाग झाला. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 400 बेड आपल्याला जवळपास त्या ठिकाणी लागत असतात.
त्यासाठी आपल्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करताना शासनाने जी चाचपणी केली होती त्याच्यामध्ये सामान्य रुग्णालय बुलढाणा इथे जवळपास 300 बेड मंजूर आहेत आणि आपलं हे वुमन हॉस्पिटल जे आहे इथे 100 बेड मंजूर आहेत. तर याच्यामध्ये आपण एक 400 टीचिंग बेड जे आहेत ते आपण दाखवलेले आहेत आणि जे काही अजून इन्फ्रास्ट्रक्चरसाठी कमतरता आहे त्यासाठी आपण विविध लेवलवर प्रयत्न सुरू आहेत आणि ते लवकरच इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध केलं जाईल अशी आशा आहे.
येत्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री महोदय भूमिपूजन करणार आहेत त्या जागेचं, ज्या ठिकाणी मेडिकल कॉलेज होणार आहे. किती दिवसात हे पूर्णत्वास येऊ शकतं असं वाटतं?
त्यासाठी ॲक्च्युली शासनाने एक HSCC नावाच्या कंपनीला बुलढाणा येथील नियोजित वैद्यकीय महाविद्यालयाची इमारत बांधण्यासाठी मंजुरी दिलेली आहे, अपॉइंट केलेली, नियुक्ती केलेली आहे.
अपॉइंट केलं आहे किंवा
तर आता हे शासन त्या कंपनीला ज्या पद्धतीने
किती वर्षात पूर्ण झालं पाहिजे ते असं आहे?
इमारतीचं जवळपास 430 बेडचं ते हॉस्पिटल असणार आहे आणि पूर्ण 100 विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर, मेडिकल कॉलेज शिवाय विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल्स आणि काही कर्मचाऱ्यांसाठी निवासाची व्यवस्था असं एक मोठं ते इमारत असणार आहे. त्यासाठी शासनानं 403 कोटी रुपयाचा निधी जवळपास मंजूर करण्यात आलेला आहे आणि हे एवढं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी कमीत कमी एक 3 वर्षाचा कालावधी लागेल
कमीत कमी लागू शकेल असं आपल्याला अंदाज आहे.
असा अपेक्षित आहे.
हातडीमध्ये नेमकं कुठे हा स्पॉट आहे?
हे होणारं वैद्यकीय महाविद्यालय हातडी ते केसापूर रोडवर शिवाजी शाळेच्या पाठीमागे जी जागा आपल्याला मंजूर करण्यात आलेली आहे ते 20 एकराची जागा आहे ते, त्याच्यावर ते पूर्ण मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल उभं राहील.
जवळपास किती एकर परिसर असेल? ते उभं राहील तेव्हा राहील, 3 वर्षानंतर समजा होईल किंवा 4 वर्षानंतर. ऍडमिशन पुढच्या वर्षी सुरू होऊ शकतील असं काय अपेक्षा वाटतं?
ॲडमिशन खरं तर यावर्षी सुरू होणं अपेक्षित होतं, परंतु आपण नाही त्याची पूर्ण NMCच्या नियमांची पूर्तता करू शकलो, त्यामुळे पुढच्या वर्षी हे कॉलेज सुरू होईल असा एक विश्वास आम्हाला वाटतो.
महाराष्ट्रामध्ये केवळ बुलढाणाच असं आहे का की ज्या ठिकाणी ऍडमिशन होत नाही, म्हणजे मंजूर झालाय पण ऍडमिशनसाठी खूप काही अडचणी आल्यात, की इतर ठिकाणी सुद्धा असाच प्रॉब्लेम आहे?
नाही, बुलढाण्यासमवेत इतर 8 ठिकाणच्या वैद्यकीय महाविद्यालयांना यावर्षी NMCने परमिशन नाकारलेली आहे आणि यावर्षी फक्त 2 वैद्यकीय महाविद्यालय, एक GT येथे सुरू करण्यात आलेलं नवीन वैद्यकीय महाविद्यालय, तिथे 50 ॲडमिशनसाठी परमिशन देण्यात आली. तसेच नाशिकला एक नवीन वैद्यकीय महाविद्यालय होणार होतं, तिथे ॲक्च्युली पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस चालणारं एक हॉस्पिटल आहे, त्या विद्यापीठ चालू होतं आणि त्यांच्यासोबत हे नवीन MBBSसाठीचं कॉलेज सुरू करण्यात आलं होतं, तर तिथे 50 सीट्सची ॲडमिशन्सला परमिशन यावर्षी देण्यात आलेली आहे.
मला वाटतं या आर्ट कॉलेजच्या ऍडमिशन विषयीचा एक काहीतरी प्रकरण हे कोर्टात पण गेलं होतं किंवा NMCने म्हटलं होतं की आम्ही या संदर्भात कोर्टात जाऊन मंजुरी पुन्हा प्रदान करू किंवा मिळवून घेऊ, असं काही आहे का?
याविषयी मला जास्त निश्चित सांगता येणार नाही, परंतु बंगलोरच्या हायकोर्टामध्ये NMCने 2023 पासून जे नवीन नियम सुरू करण्यात आले होते त्या नियमांच्या विरोधात कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यानंतर NMCने कोर्टाला जे सांगितलं की आम्ही जे नियम बनवलेले आहेत ते आम्ही 2024-25च्या पासून सगळ्याच कॉलेजेससाठी लागू करणार आहोत. त्याच्यामध्ये कुठलीही म्हणजे तडजोड किंवा त्याला ढिलाई देण्यात येणार नाही.
बरोबर. खूप खूप धन्यवाद आपले डॉक्टर झिने साहेब. मित्रांनो, आपण सगळ्यांनी बघितलंय की खूप परिश्रम आणि खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं जात आहे आणि सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत, प्रशासकीय प्रक्रिया आहे, त्या पूर्ण करण्यासाठी डॉक्टर झिने साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी प्रयत्नशील आहेतच. NMCचे जे नॉर्म्स आहेत त्याच्याप्रमाणे सगळं काही सुरळीत जर झालं तर नक्कीच पुढच्या वर्षी ॲडमिशन होतील. यावर्षी ॲडमिशन तुर्तास थांबलेले आहेत हे मात्र स्पष्ट आहे. Camera person Ajay Kakade sir, Ranjitsinh Rajput, city plus, Buldhana.